सर्व Swami सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 23 ऑक्टोबर 2025 रोजी भाऊबीज आहे आणि भाऊबीज म्हटल्यानंतर आपल्या हिंदू सणांपैकी महत्त्वाचा दिवस आणि महत्त्वाचा सण आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील दुसऱ्या दिवसाला आपण भाऊबीज म्हणतो. भाऊबीज आपल्या हिंदू धर्मामध्ये भाऊबीज हा सण खूप महत्त्वाचा आहे आणि बहीण भावाच्या नातेसंबंधातला हा एक महत्त्वाचा दिवस असतो आणि हा दिवस आपण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या परंपरेनुसार साजरा करत असतो. भाऊबीजला भाईदूज तसेच भाई टिक्का ह्या नावाने सुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये ओळखले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भाऊबीज दिवशी आपण कोणत्या वेळेला भाऊबीज साजरी करायचे, त्याचं टायमिंग काय याविषयी सांगणार आहे. तसेच भाऊबीज आपण का साजरी करतो, भाऊबीजला एवढं धार्मिक महत्त्व काय याविषयी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. 23 ऑक्टोबर 2025 रोजी भाऊबीज आलेले आहे आणि भाऊबीजला धार्मिक महत्त्व का प्राप्त झालेलं आहे तर बघा, हा दिवस जो असतो तो आपण भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि भावाच्या चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. तर ह्या दिवसाची सुरुवात कशी झाली किंवा ह्या दिवसाला एवढं महत्त्व का आहे, का आपण भाऊबीज साजरी करतो, ही एक अशी छोटीशी पौराणिक कथा आहे बघा पूर्वीची. तर बघा, यमराज आणि त्यांची बहीण यमी हे दोघं भाऊ बहीण होते. एक पूर्वीची पौराणिक कथा आहे बघा छोटीशी, याच्यावरूनच आपण भाऊबीज साजरी करू लागलो. तर ही सत्य घटनेवर आधारित कथा आहे. तर यमराज आणि त्यांची बहीण हे दोघं भाऊ बहीण होते आणि यमी ही यमराजांना दररोज आपल्या घरी बोलवत असे, पण यमराजांना वेळ मिळत नसल्यामुळं ते आज उद्या आज उद्या असं करत तिला सांगत असते. एक दिवशी यमी त्यांना खूप आतुरतेनं बोलवू लागली की तू माझ्या घरी ये. त्यावेळेला यमराज तिच्या घरी जातात. त्यावेळेला यमी त्यांची जी बहीण असते ती यमराजांसाठी भोजन बनवते, यमराजांना ओवाळते, यमराजांना टिळा लावते आणि त्यांची आरती करते आणि तिने जे पण काही जेवण घरी बनवलेलं असतं ते त्यांना खाऊ घालते. त्यानंतर यमराज आपल्या बहिणीवर खुश होतात, आनंदित होतात आणि त्या दिवशी येतात आणि ते यमीला म्हणतात, जो पण भाऊ ह्या दिवशी आपल्या बहिणीच्या घरी जाईल आणि तिच्या हातून ओवाळून घेईल, तिच्या हातून बनवलेलं स्वादिष्ट जेवण जेवल, त्या दिवशीपासून त्या भावाला मृत्यूचं भय कधीही राहणार नाही असा ते आशीर्वाद देतात. त्या दिवसापासून, त्या कथेपासून आपल्या भाऊबीजला सुरुवात झाली आणि आपण दिवाळीमध्ये भाऊबीज हा सण अगदी जल्लोषाने उत्साहाने साजरा करतो. भाऊबीज हा खूप पवित्र सण आहे. बहीण भावाच्या प्रेम संबंधाचा हा सण असतो. तर आपल्याला त्या दिवसापासून प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जातो आणि तिनं बनवलेलं जे जेवण असेल तिच्याकडनं तो औक्षण करून घेतो, ओवाळून घेतो आणि त्यानंतर आपण भाऊबीज साजरी करत असतो. तर त्यासाठीच आपण सुद्धा शुभ मुहूर्तावर आपल्या भावाला नक्कीच ओवाळायचं आहे आणि तो शुभ मुहूर्त 23 ऑक्टोबरला कधी आहे याविषयी तुम्हाला प्रथम मी सांगते. दुपारी 1:30 वाजल्यापासून ते 3:30 पर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. हा मधला जो वेळ आहे ना, ह्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या भावाला ओवाळू शकता. तर तुम्हाला समजलं असेल की भाऊबीजचा शुभ मुहूर्त काय आहे ते. तर बघा, प्रत्येक जण भाऊबीज आनंदाने उत्साहाने साजरी करत असतो आणि दिवाळी सणांमध्ये हा महत्त्वाचा दिवस आहे भाऊबीज म्हणून. तर भाऊबीज का साजरी करतो, भाऊबीज साजरी करण्यापाठीमागं कोणती अशी कथा होती की ज्या कथेवरून आपण सुद्धा भाऊबीज साजरी करू लागलो, त्यावरच तुम्ही हे सर्व करा. कारण आपल्या आयुष्यामध्ये शुभ मुहूर्ताला खूप आणि खूप महत्त्व आहे. आपण जे पण हाती घेतलेलं कार्यसुद्धा असतं ते पण शुभ मुहूर्तावरच करतो बघा. आणि शुभ मुहूर्तावर जी पण कामं आपण करतो, जे आपण गोष्टी करत असतो त्या कामामध्ये आपल्याला यश येत जातेच. शिवाय आपण जर औक्षणसुद्धा म्हणजे जे पण काही भाऊबीजचं आपलं जे काय असेल ते आपण ह्या शुभ मुहूर्तावर करा, तितकेच गरजेचं आहे. आणि तुम्ही जेव्हा पण हे शुभ मुहूर्तावर कराल तेव्हा तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. अशा पद्धतीने मी तुम्हाला भाऊबीज का साजरी करतात, भाऊबीज साजरी करण्यापाठीमागचं काय आहे कारण आणि भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय याविषयी थोडक्यात आणि छोटीशी माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व Swami सेवेकरांना Shri Swami Samarth.